माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं, द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. माझ्या आईच्या साडीचा पैठणी काठ, आईच्या साडीचा पैठणी काठ, पहा माझ्या आईचा किती थाट, पहा माझ्या आईचा किती थाट. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. द्या ताई जोगवा मला आशापुरी पाटण्याला जायाचं. द्या ताई जोगवा मला आशापुरी पाटण्याला जायाचं. लुगडं सस्त लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. द्या ताई जोगवा मला दणे पुण्याला जायाचं. माझ्या आईच्या साडीचा हिरवा गोंडा, माझ्या आईच्या साडीला हिरवा गोंडा, आईचा कुंकवाचा मळवट आडवा, आईच्या कुंकवाचा मळवट आडवा. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. हे लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. अहो ध्यानाताई जोगवा मला सुलई मातेला जायाचं. ध्यानाताई जोगवा मला सुलई मातेला जायाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. द्या ताई जोगवा मला तुळजापूर भवानीला जायाचं. द्या ताई जोगवा मला तुळजापूरला जायाचं. आईच्या डोळ्यात काजळ, आईच्या डोळ्यात काजळ, आईच्या गळ्यात मंगळसूत्राची माळ, आईच्या गळ्यात मंगळसूत्राची माळ. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. द्या ताई जोगवा मला रेणुका माहूरला जायाचं. द्या ताई जोगवा मला रेणुकेला माहेरी जायाचं.
ध्यानवताई जोगवा मला रेणुका माहूरला जायचं. आईच्या साडीवर चंदनी बुट्ट्या, आईच्या साडीवर चंदनी बुट्ट्या, आईच्या भरल्या आम्ही ओट्या, आईच्या भरल्या आम्ही ओट्या, सर्व आईच्या भरल्या आम्ही ओट्या. लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं, लुगडं हिरवं पैठणी काठाचं नऊशे रुपयाचं. ध्यानवताई मला धनै पुनईला जायचं, ध्यानवताई पैसे जोगवा मला धनै पुनईला जायचं, ध्यानवताई जोगवा मला धनै पुनईला जायचं, धनै पुनईला जायचं. धनै पुनई माता की जय, तुळजा भवानी माता की जय.